आजचा व्हिडिओ.
हा? चार चार दाती.
शेठ, कशी दिली ही जोडी?
हे दिलेले नाहीये. हे सांगायचे यांचे 1.55 आहे.
हा. हा.
हे आपण फायनल त्यांना 1.25 लाखाला सोडून देऊ. चार चार दात वासरं आहे. सांगायचे त्यांचे 1.5 लाख आहे. आतापर्यंत 1.5 लाख बोललेलो आहे आपण. फक्त आता हे आपल्याला 1,25,000 रुपयाला देऊन टाकायचे. हा, ओढा रे पुढं वासरं, ओढा ओढा पुढं पुढं वासरं, पुढं वासरं पुढं.
तर मित्रांनो बघा, छोटू शेठ यांचाच व्हिडिओ चालू आहे आता पण. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जोडी सुपर एकदम.
मोर आहे, मोर. मार्केटामध्ये दोन नाही अशी चार चार दात वासरं आहे. निकोप होम बट्टा भोवरा आपला. बोला दादा, बोला बोला. बदला आहे का? कोणतं गाव तुमचं? पाचशे नाही का? दा ना, जा जोडी दा.
तर नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतात चाळीसगावचा बैल बाजार. छोटू शेठ यांचा सौदा चालू आहे आता. बघूया छोटू शेठ आणि कोणती जोडी आणलेली आहे असं. ही जोडी 1.25 लाखाला मागितली गेलेली आहे.
दिली.
किती दिली शेठ ही जोडी?
82ला दिली.
82,000ला का?
व्यापाऱ्याला दिली रोख तो.
असं आहे का?
व्यापारी.
तर बुरा शेठ यांची जोडी दिलेली आहे.
दिले ना 82ला. 82 तयार झाला. चार चार दात वासर आहे.
कोणत्या? चार चार दात वासर आहे का? कोणत्या गावाला दिली शेठ जोडी?
शिरपूरकडे खेडा आहे, तिकडे दिल्या.
असं आहे का?
गरीब आहे, चालायला बी एकच नंबर आहे कोणत्या.
असं कामाची गॅरंटी सर्व आहे का?
कामाची गॅरंटी पूर्ण.
असं आहे का?
मारक्या बशा सगळे.
बघा, बुरा शेठ यांच्या जोडीचा व्यवहार झालेला आहे.
सांगायला पण
25,000 का?
22ला देऊन देऊ ना हो.
आणि द्यायला मग 22ला होईल का फायनल?
22ला होऊन जाईल फायनल फायनल.
बरोबर. मागताय कोणी याला?
हो, मागू राहिले त्यांना 18ला, 18 17ला मागू राहिले.
तर सेट आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
बरोबर.
समोर गिऱ्हाईक आल्यावर प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त होईल, अजून कमी जास्त होईल.
होणार आहे चॅनल ब्रँड 2-4-5 रुपये कमी होणार आहेत.
चॅनलतर्फे जर आले तर.
आपली दावण इथं प्रॉपर असते. आपण नंबर टाकल्या सो जर शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर तुम्ही कोणत्याही वारी तरी भेटेल आपल्याला.
हो, आणि शनिवार सोडून आडवारी आले तरी आपल्याकडं अवेलेबल आहे.
आजची खरेदी कुठली होती आपली संपूर्ण?
आजची बाकीचे कर्नाटकचे, बाकीचे इकडं खेड्यावरचे जे ते आपण बोलून मोकळं.
बरोबर, खेड्यावरच्या बरोबर. तर बाकी सांगता काही पण सांगता, इकडचे तिकडचे तेच सांगायचं.
हो, काही ते जे जिथला माल राहिला तिथलाच टाकतो. पुसेगाव यात्रेतला माल होता आपला, बाकी पुसेगाव यात्रेतला माल आहे आणि बाकी इकडचे ते बैल होते ते पुसेगाव यात्रेतले भारी दिले, ते 1,10,000ला आणि एक 1,21,000ला जोडी दिले, ते दोघं पुसेगावचे चारी बैल होते.
बरोबर, इकडचे. बरोबर बरोबर. चालेल. तर शेतकरी बांधवांनो, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
आणि हे किमती आपण सांगितले याच्यामध्ये प्रत्येक बैलामध्ये कमी जास्त होईल, प्रत्येक बैलामध्ये.
कमी जास्त होतील, 100% होतील.
हो, 100% होईल.
बरोबर.
सांगायची किमती राहते, बाजार भाव राहतो, सांगायची किमती. समोर गिऱ्हाईक आल्यावर व्यवहारच होतो आपल्याकडं.
व्यवहार होतो समोर आला.
हो,
बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसा आहे मग?
व्यवहार आपल्याकडे बैल जर घेतले तर उधार देतो आपण अर्धे पैसे, आणि वासर उधार देता येत नाही, कारण की आपणही गॅरंटीवर आणतो नाही, आणत नाही तिकडून, इकडे गॅरंटी देता येत नाही.
बरोबर. कामाचे राहिले तर वासर. बरोबर.
हो
म्हणजे कामाचे बैल जर घेतले तर उधार देऊ शकतो आपण, बाकी पैसे नंतर देऊ.
हो हो,
आणि जर वासर घेतले तर आपल्याला रोख द्यावे लागतील पैसे.
रोख पैसे.
भाऊ तुझं नाव नाही का रे पूर्ण?
हो हो, आपली दावाने दादा.
असं आहे का?
हा,
तर मित्रांनो, भाऊचा नंबर दिलेला आहे, कधी येऊ शकता तुम्ही व्यवहार करायला.
गावाने आदत लागत असेल तर आदत बी आपल्याकडं, बैल लागत असेल तर बैलही दोनदा चारदा सर्व काही भेटतं दादा आपल्याकडं.
असं आहे,
समोर गिऱ्हाईक आल्यावर व्यवहारच होणार आहे आपल्याकडं, फक्त गिऱ्हाईक आला पाहिजे दावणीवर.
बरोबर. तर मित्रांनो बघू शकतात, एक नंबर क्वालिटीचा बैल आहे भावांकडे.
थांबा थांबा, ते ताबा मारा ना.
या बी देखा समोर येतो ना, हा आणि या बी देखा आता
छोटू शेठ
कोणता भारी आहे देखा. या आता या देखा. अरे पावर आहे, पावर छे.
हा मागे मग एकच नंबर
अरे दादा
कडक आवाज मारा.
आवाज
ले
2 मिनिट 2 मिनिट अजून 2 वर
चला सेड मारा. हा मला काय घेतला
सर्व आहे का या?
कडक अंकुश एक नंबर कडक आहे. नाही तू काय कर रे जावे आपण मोबाईल
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, छोटू शेठ यांचे सर्व बैल विकले गेलेले आहे.
संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे.
झालेला आहे.
थापा मारले गेलेले आहेत. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो आज. हा सर, पुरं मारले ना, सर्व मारले, संपूर्ण विकले गेले आहेत आज.
पुरी ताप मारून दिली, पुरा लाटचा ताप मारून दिला. मग आता काय कर, 100 दोन दोन जोड्या दिल्या, एकत्र करून मारून दिले.
असं आहे का?
मग
बरोबर.
तुमले टोकी देस.
बर, तू काय बोलला? तू काय बोलला?
22 22
22. तुम्ही काय बोलला? बर, 16,000 वर करा, जाऊ द्या.
नाही नाही, त्या काय बोलणार मग?
ते नाही देतील तर मी लेतील.
अरे त्या काय बोलणार? नाही नाही नाही, तो तिकडना लिहि राहणार त्या.
16,000 कोणता देवाला आहे? जाऊ द्या ते.
काहीच माग नाही.
अरे आप्पा बी घाबरू नका.
आता तुम्ही नाही म्हणतात तर का?
घाबरू नको लोणी नाही तुले.
इकडे या, इकडे या.
दिसू तुमले.
बर, तुम्ही इच्छा, चला जाऊ द्या, पिरिया पिरिया मग.
एक व्यवहार जोडा नाही
जोडी जाईल आणि तुमने
जोड
होता तुम्हाला,
शब्द विचारायला
जोडी दी राहणार,
एक व्यवहार जोडा
काम
जोड जोडी दी राहणार.
नाही होता तुम्हाला, म्हणून
जोडी
जाऊ
सांगितलं
जाईल आणि
दे, 15,000 रुपये कर रे बा, आठ नाही करू का?
मी बी.
मारा.
जाऊ दे, जाऊ दे, आता काय
म्हणजे ते सारखाच पड राहणार.
काय फायदा?
मारा, मारून
मारा थाप मारा.
बर दे ना, काही विषय नाही, बस तुमने देना.
दे सेठ, मारा.
बैल घेऊन 15,000 रुपये घेतले. एक बैल दिला,
बर द्या नोट तुमची बी.
एक बैल दिला, बैल घेऊन 15,000 रुपये वरून.
एक बैल देऊन 15,000 रुपये दिले का वरतून?
हा, बैल 30,000
इकडे आहे, इकडे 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 इकडे.
45ला पडला त्यांना.
इकडचा घेतला का एक नंबरचा?
हा, बोला तसं.
बरोबर मित्रांनो, एक नंबरचा व्यवहार झालेला
बैल घेऊन
एक दिला तिकडचा, तिकडचा
आहे. तिकडचा दिला आहे का?
बैल घेऊन 15,000 रुपये दिले.
एक दिला, तिकडचा बैल घेतला 15,000 रुपये.
बरोबर
हा, त्यांना 45ला पडला.
बरोबर बरोबर.
30,000चा बैल व्यवहार झाला, पैसे रोख मिळाले, माणसं चांगले आहे.
दिला गेला मित्रांनो, एक बैल देऊन वरतून 15,000 रुपये दिलेत. व्यवहार झालेला आहे. बुरा शेडे.